प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणा हाजीहाजीपणा विषारी आहे, हाजीहाजीपणा विषारी आहे कुरंगमिग ही जातक कथा आपणापुढे सादर करणार आहे. एकदा एकेकाळी काय झालं, एकदा आमचा बोधिसत्व कुरुंग मृगकुलात जन्माला आला होता आणि वयात आल्यावर तो अरण्यात निघाला. आता अरण्यात गेल्यावर अरण्यामध्ये निरनिराळ्या झाडांना फळे येतात, तिथे जायचा, इकडे तिकडे निरीक्षण करायचा आणि कोणी पारधी आहे का काय असं निरीक्षण केल्यावर आपल्या पोटापुरतेच झाडाखालची फळे खायचा आणि पड धरायचा, असा त्याचा नित्य नियम होता. आणि मग आणि ते कसे झाडाने वाऱ्याने ते फळं खाली पडतात, तेच खायचं. असा काही जीवा लंपट न होता बोधिसत्व. आपल्या पोटाला लागेल तेवढेच फळं खायचं आणि तिथून पड काढायचा. अशा प्रकारे तो हुशारीने वागत होता. आपल्या पोटाच्या निर्वाहापुरतंच त्यांना खाऊन तो पुढे निघून जायचा. पण एके दिवशी काय झालं की त्या अरण्यामध्ये पारधी आला आणि झाडावर त्या शिवणीचं झाड होतं, त्या झाडावर तो लपून बसला आणि नियमाप्रमाणे बोधिसत्व त्या झाडाजवळ आला. पण झाडाजवळ येताना एकदम झाडाखाली न येता रोजच्याप्रमाणे इकडे तिकडे निरीक्षण केलं त्याने, का कुठं पारधी आहे का हिंसक प्राणी, अशा प्रकारे निरीक्षण करून आता तो थोडा वेळ उभा राहत होता, निरीक्षण करत होता. तेवढ्यात काय झालं की पारध्यानं त्याच्या दिशेकडे फळं फेकायला सुरुवात केली. जोरजोरात त्याच्याकडे फळे यायला सुरुवात झाली की अशाने तरी हा जवळ येईल आणि खाण्याला सुरुवात करील, मग आपण याची शिकार करू, शस्त्र चालवू, अशा प्रकारे त्या पारध्याचा विचार होता. पण इकडे बोधिसत्व सुद्धा हुशार होता की रोज वाऱ्याने पडलेली फळं झाडाखालची मी खातो आणि आज माझ्याच दिशेनं कसे काय हे फळं येत आहे, फेकली जात आहे. तो विचारात पडला आणि तिथून तो काही पुढे त्या झाडाखाली फळं खायला हलेना. मग तेव्हा तो पारधी टाकतच राहिला, फेकतच राहिला, तरी पण पारधी हरिण बोधिसत्व पुढे गेला नाही. तेव्हा बोधिसत्वाच्या मनात विचार आला की काहीतरी इथं काळंबेरं आलं. मग तो काय म्हणाला, बाई शिवणी, आज तू माझी काय हाजी हाजी चालवली आहेस? हाजी हाजीपणा विषारी आहे.
रोज तर तू झाडाखाली फळे देते, तर आज तर तू माझ्याकडे फळे फेकते. हा हाजी हाजीपणा आहे, हा विषारी आहे. मग तो रोजच्याप्रमाणे मग हे तत्व माहीत होतं बोधिसत्वाला की हे जे पारधी असतात हे आपल्या दिशेने जास्त फळं टाकतात आणि आपल्याला मोहात पाडल्यावर आपली शिकार करतात. हे तत्व बोधिसत्वाला चांगलं माहीत होतं. आणि मग त्याने काय केलं की तिथून पळ काढला, जोरात पडायला सुरुवात केली आणि पारध्यानं शस्त्र काढलेलं फेकलं, पण ते काही बोधिसत्वाला म्हणजे त्या हरणाला लागलं नाही. आणि मग ते हरिण दुसऱ्या शिवणीच्या झाडाखाली जोर जोरात पडत सुटलं आणि दुसऱ्या झाडाखाली निघून गेलं. तर आणि त्या दुरूनच त्या शिवणीच्या झाडाचा त्याग करून लांब पडून गेलं. तर बोधिसत्व अशा प्रकारे बोधिसत्वाची आपण कथा ऐकली आहे. आणि त्याचं त्या पारध्याने जरी शस्त्र फेकून मारलं तरी त्याला काही लागलं नाही, कारण तो लांब निघून गेला होता. परंतु त्याच्या शस्त्राचा काही उपयोग झाला नाही. अशा प्रकारे बोधिसत्वाला ते तत्व माहीत असल्यामुळे की आपल्याला जर झाडाखाली फळं नसले तर हे पारधी लोक काय करतात, आपल्या दिशेने फेकतात, आपल्याला मोहात पाडतात, फसवतात, कधी झाडं टाकतात, कधी शस्त्र चालवतात. हे तत्व बोधिसत्वाला चांगलं माहीत होतं आणि म्हणून त्याचे प्राण वाचले आणि त्याची सुटका झाली. ही हाजी हाजीपणा विषारी आहे. कुरंगमिग कथा जातक कथा अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.